मुलांच्या पोषणासाठी शासन कोट्यावधी रुपये खर्च करते, मात्र सस्तावलेल्या प्रशासनामुळे जिल्ह्यातील हजारो बालके कुपोषणाच्या फेऱ्यात अडकले आहे. महिला व बालकल्याण विकास विभागाच्या बालकांच्या पोषणाकडे दुर्लक्ष होत असल्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मागील महिन्यात पाहणीमध्ये आठ हजार सातशे तेरा बालके कुपोषित असल्याची धक्कादायक वास्तव यावेळी समोर आला आहे.
कुपोषित बालकांमध्ये काही महिन्यांपासून वाढ होत असल्याचे आढळून येत असल्याने महिला व बाल विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्ह्यात चौदा एकात्मिक बाल विकास प्रकल्प असून यामार्फत ग्रामीण भागात दोन हजार सहाशे बेचाळीस मोठ्या तर आठशे एकाहत्तर मिनी अंगणवाड्या आहे. या यंत्रणेमार्फत गर्भवती, सहा महिन्याच्या स्तनदा माता तसेच सहा महिने ते तीन वर्षाच्या बालकांना पोषण आहार दिला जातो. तसेच आरोग्य तपासणी, औषधेही उपलब्ध करून दिले. शासन स्तरावरून कुपोषण रोखण्यासाठी कोट्यावधीचा खर्च होत आहे, परंतु गाव पातळीवर कुपोषित बालके आढळत असल्याने ही बाब चिंता वाढवणारी आहे. जिल्ह्यात अतितीव्रता कमी वजनाची एक हजार सहाशे छत्तीस तर तीव्र कमी वजनाची पाच हजार सहाशे शहाण्णव बालके आढळून आली. या बालकांची विशेष काळजी घेऊन कुपोषणातून बाहेर काढणे गरजेचे आहे. परंतु प्रशासनाला गरिबांच्या बालकांचे कसलेही सोयर सुतक नसल्याने बालकांकडे दुर्लक्ष केले गेले. त्यामुळे बालकांच्या कुपोषण वाढ झाल्याचे आढळून आले. गत महिन्यात झालेल्या तपासणीमध्ये दोन हजार सत्तावीस तीव्र कमी, मध्य व कमी वजनाच्या सहा हजार सहाशे शहाऐंशी बालके कुपोषित असल्याचे यावेळी समोर आले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.